नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्र मेंढी व विकास महामंडळाच्या वतीने कुक्कुट पक्षाच्या खरेदीसाठी म्हणजे कुक्कुटपालन करण्यासाठी पंच्याहत्तर टक्के अनुदानावर योजना सुरुवात झाली आहे. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज सादर करायचा आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करताना कोणकोणती कागदपत्रे लागतात आणि कोणते लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे, पात्रतेच्या अटी काय आहेत याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारच्या योजनेसंदर्भाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहतील. तर सर्वप्रथम तुम्हाला या ठिकाणी mahamesh dot O R G या वेबसाईटवर येणं गरजेचं आहे. वेबसाईटची पेज अशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. तर आत्ता म्हणजे बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस ते सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये तुम्हाला राजे यशवंतराव होळकर महामेष योजना सुरुवात झालेली आहे, ज्यातून तुम्हाला शेळी पालन, मेंढी पालन यासाठी या ठिकाणी अनुदान दिले जाणार आहे. एक लाख वीस हजार रुपयाचं अनुदान असेल आणि चाळीस हजार रुपये तुम्हाला त्या ठिकाणी तुमचा लाभार्थ्याचा खर्च असेल. त्यानंतर मेंढ्यासाठी चराई अनुदान असेल, त्यानंतर मेंढी शेळी पालनासाठी जागा खरेदी अनुदान असेल आणि कुक्कुट पक्षाच्या खरेदीसाठी व संगोपनासाठी अनुदान असेल. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत की कुक्कुटपालनाच्या खरेदीसाठी म्हणजे तुम्हाला जर कुक्कुटपालन करायचं असेल तर तुम्हाला या ठिकाणी कशा पद्धतीनं कागदपत्र कोणकोणती लागतात, त्यानंतर पात्रता काय असेल आणि ऑनलाईन पद्धतीने अर्ज कशा पद्धतीने सादर करणार याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. शेळी पालनासंदर्भात, मेंढी पालन संदर्भात यापूर्वी आपण व्हिडिओ अपलोड केला तो तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. तर या ठिकाणी योजनेचा तपशील या ऑप्शन तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी योजनेची जी काही फ्लॉप आहे म्हणजे योजना कशा पद्धतीने ही वर्क करणार आहे किंवा कशा प्रकारे तुम्हाला मंजुरी मिळणार आहे त्याची या ठिकाणी माहिती दिलेली आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला योजनेसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. त्यानंतर तुमची प्राथमिक निवड झाली म्हणजे कुक्कुटपालन या योजनेसाठी तुमची प्राथमिक निवड झाली म्हणून तुमच्या मोबाईल नंबरला एक मेसेज येईल. त्यानंतर तुमच्या निवड झालेल्या अर्जाचे कागदपत्र तुम्हाला अपलोड करावं लागेल. त्यानंतर तुम्हाला कागदपत्र अपलोड करायचे आहे. त्यानंतर काग-, कागदपत्राची पडताळणी करायची आहे. त्यानंतर तुमची अंतिम निवड होणार आहे. अशा प्रकारे या ठिकाणी अर्जाचा सादर करणं गरजेचं आहे. आता यापैकी, यापैकी आपण पाहणार आहोत की कुक्कुट पक्षाच्या खरेदीसाठी व संगोपनासाठी अनुदान किती आहे. या तीन योजनेविषयी आपण यापूर्वी व्हिडिओ अपलोड केले तर तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. तर या ठिकाणी या योजनेवर तुम्ही क्लिक केल्यानंतर या ठिकाणी पहा, ग्रामीण परिसरातील कुक्कुटपालनास चालना देण्यासाठी भटक्या जमाती क या प्रवर्गातील धनगर व तत्सम जमातीसाठी पंच्याहत्तर टक्के अनुदानावर चार आठवडे वयाच्या सुधारित देशी प्रजातीच्या शंभर कुक्कुट पक्ष्याच्या खरेदी व संगोपनासाठी अर्थसहाय्य असेल. तर पंच्याहत्तर टक्के अनुदान आहे आणि भटक्या जमाती क या प्रवर्गातील किंवा या जातीतील शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे आणि शंभर कुक्कुट पक्षाची खरेदी असेल आणि त्यासाठी संगोपनासाठी अर्थसहाय्य असेल. तर यामध्ये पहा कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये ही योजना नाही, तर मुंबई आणि मुंबई उपनगर या दोन जिल्ह्यामध्ये नाही, बाकी सर्व चौतीस जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागातील ही योजना असणार आहे. तर लाभार्थी कोण असेल तर भटक्या जमातीचा उमेदवार असावा आणि वय किती असावं तर अठरा ते साठ वर्ष असणं गरजेचं आहे. त्यानंतर एका कुटुंबाला एकदाच लाभ घेता येईल. त्यानंतर परसबागातील कुटुंबासाठी निवडलेल्या लाभाकडे स्वतःची पुरेशी जागा असावी. त्यानंतर लाभार्थी निवडताना भटक्या जमाती क या प्रवर्गातील धनगर व तत्सम जमातीतील तीस टक्के महिला व तीन टक्के दिव्यांग उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य दिलं जाईल. त्यानंतर या ठिकाणी पहा कोणत्याही अर्जदाराला किंवा या योजनेचा जर तुम्हाला जर अर्ज करायचा असेल, लाभ घ्यायचा असेल तर तुमच्या घरातील सदस्य कोणत्याही शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये वेतनधारक म्हणजे नोकरीला असला नाही पाहिजे या योजनेचा लाभ घेण्यासाठी. आता या योजनेचा तपशील समजून घेऊया. तर चार आठवडे वयाच्या सुधारित देशी प्रजातीच्या पक्षाची खरेदी किंमत पक्षीप्रमाणे साठ रुपये प्रमाणे एकूण शंभर तर सहा हजार रुपये या ठिकाणी तुम्हाला पक्षी खरेदीसाठी अनुदान दिले जाणार आहे. त्यानंतर दोन महिन्याचे कुक्कुट पक्षी खाद्य प्रति दोनशे किलोग्रॅम याप्रमाणे तीस रुपये प्रति किलो याप्रमाणे सहा हजार रुपये या ठिकाणी तुम्हाला खाद्यासाठी दिलं जाईल. त्यानंतर एकूण प्रकल्प किंमत असेल एकूण बारा हजार रुपये तुम्हाला या ठिकाणी अनुदान दिलं जाणार आहे. म्हणजे एकूण बारा हजाराची ही टोटल योजना आहे. त्यानंतर लाभार्थी हिस्सा असेल पंचवीस टक्के म्हणजे तीन हजार रुपये तुम्हाला खर्च करणं गरजेचं आहे आणि शासन अनुदान तुम्हाला या ठिकाणी नऊ हजार रुपये शासन अनुदान दिला जाणार आहे. म्हणजे अशा प्रकारे एकूण बारा हजार रुपयाची या ठिकाणी असणार आहे. म्हणजे ही जी कुक्कुटपालनाची योजना आहे ती परसबागातील आहे, म्हणजे घरगुती तुम्ही या ठिकाणी या योजनेचा लाभ घेऊ शकता. नऊ हजार रुपये तुम्हाला त्या ठिकाणी दिले जाणार आहेत. या ठिकाणी तुम्हाला अर्ज सादर करत असताना जातीचा दाखला सादर करायचा आहे, Aadhaar card, ration card, bank passbook आणि कुक्कुट पालनासाठी अर्जाकडे स्वतःची पुरेशी जागा असल्याबाबतचं पशुवैद्यकीय दवाखान्याचे पशुधन विकास अधिकारी यांचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. अपत्य स्वघोषणा प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. स्वघोषणा प्रमाणपत्र तुमच्याकडे पाहिजे. जर दिव्यांग असेल तर दिव्यांगाचं प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. जर अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला कुक्कुटपालन करायचं असेल तर या सर्व अटी आहेत आणि नऊ हजार रुपये तुम्हाला त्या ठिकाणी अनुदान दिले जाईल. तीन हजार रुपये तुम्हाला भरणं गरजेचं आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी अर्ज करा या ऑप्शन तुम्ही क्लिक करून या ठिकाणी नवीन अर्जदार असाल तर यावर तुम्ही क्लिक करून या ठिकाणी तुमचा वैयक्तिक गट असेल, त्यानंतर बचत गट असेल तर बचत गट या ठिकाणी तुम्ही निवडू शकता. त्यानंतर जर तुम्हाला जर एफ यू जर तुमची असेल तर एफ यू निवडू शकता, वैयक्तिक असेल तर वैयक्तिक या ठिकाणी निवडा. त्यानंतर याची या ठिकाणी संपूर्ण माहिती तुम्हाला काळजीपूर्वक भरायची आहे. म्हणजे तुमचं नाव असेल, तुमचा आधार कार्डचा नंबर असेल, तुमची जन्मतारीख असेल, तुमचा मोबाईल नंबर असेल, तुमचं वय असेल, ईमेल I D असेल, तुमचा जिल्हा असेल, तुमचा तालुका असेल, तुमचं गाव असेल, जात प्रवर्ग असेल, रेशन कार्डचा नंबर असेल, त्यानंतर बँकेचं नाव असेल, बँकेचा खात्याचा क्रमांक असेल, बँकेचा पिनकोड असेल, संपूर्ण माहिती भरायची आहे. त्यानंतर तुमच्या कुटुंबामध्ये म्हणजे तुमच्या रेशन कार्डामध्ये एकूण किती सदस्य आहेत त्याची माहिती या ठिकाणी तुम्हाला टाकायची आहे. संपूर्ण रेशन कार्डमध्ये जशा प्रकारे नाव आहेत तशा प्रकारे या ठिकाणी आधार नंबर टाका, त्या रेशन कार्डवरच्या व्यक्तीचं नाव टाका, पुरुष आहे स्त्री स्त्री आहे अशा टाका, त्यानंतर त्यांचं वय टाका आणि तुम्हाला तुमच्या रेशन कार्डमध्ये तुमचं नाव वगळून इतर सदस्याची नावे या ठिकाणी टाकणं गरजेचं आहे. अशा प्रकारे ही संपूर्ण माहिती फिलअप करा. त्यानंतर नियम व अटी मला मान्य आहेत या चेकबॉक्सवर तुम्ही टिक करून तुमचा फॉर्म सबमिट करू शकता. तुमचा फॉर्म सबमिट झाल्यानंतर तुम्हाला एस एम एस येईल आणि तुमची प्राथमिक निवड झाल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी कागदपत्रे सादर करणं गरजेचं आहे. अशा प्रकारे कुक्कुटपालनासंदर्भाची एक महत्त्वपूर्ण योजना होती. नऊ हजार रुपये तुम्हाला दिले जाणार आहेत. अधिक माहितीसाठी आपले टेलिग्राम चॅनल जॉईन करा. तरी पण काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आपल्या शेतकरी मित्रापर्यंत सुद्धा हा व्हिडिओ नक्की पोहोचवा, जेणेकरून त्यांना मदत होईल. धन्यवाद. Thank you.